श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची सर्वात सोप्या पद्धतीने, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची हे पाहणार आहोत. पहा, श्रावण महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते, कारण ही संकष्टी चतुर्थी मंगळवारी येत असल्यामुळे अंगारकी योग तयार होत आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना असल्यामुळे आणि त्यात अंगारकी संकष्टी चतुर्थी आल्यामुळे या चतुर्थीला अतिशय महत्त्व प्राप्त झाले आहे. पहा, ज्यांना संकष्टी चतुर्थीचे उपवास करायला सुरुवात करायची असेल त्यांनी ह्या चतुर्थीपासून उपवास करायला सुरुवात तुम्ही करू शकतात. 12 ऑगस्ट मंगळवार या दिवशी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. आता तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तरी देखील आपल्याला आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. तर पहा, सकाळी उठल्यानंतर आपल्याला देवपूजा करताना किंवा देवपूजा झाल्यावर तुम्हाला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. तुम्हाला आवर्जून या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर पाण्याने किंवा पंचामृताने किंवा साध्या पाण्याने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. एका तामणात थोडेसे तांदूळ ठेवून, अक्षदा ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. नंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अगोदर स्वच्छ पाणी घाला, नंतर पंचामृत घाला, पुन्हा स्वच्छ पाणी घाला. या पद्धतीने अभिषेक करून घ्या. अभिषेक करत असताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा किंवा ओम गण गणपते नम, ओम विघ्नहर्ताय नम या मंत्रांचा जप करा. पहा, हे अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे हे तीर्थ अगोदर घरातील सर्वांना प्यायला द्या. गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून जर का तुम्ही अभिषेक केला असेल तर हे तीर्थ तुम्ही मुलांना प्यायला द्या. यामुळे मुलांच्या बुद्धीत वाढ होते, मुलांची स्मरणशक्ती वाढते, मुलांचा अभ्यासात विकास होतो. पहा, प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही या पद्धतीने गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करत गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून ते तीर्थ तुम्ही तुमच्या घरातील सर्व मुलांना प्यायला द्या. यामुळे त्यांच्या बौद्धिक विकासात वाढ होते. आता पहा, तुम्हाला जर का गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं असेल तर तुम्ही गणपती बाप्पांवर एक गळती पात्र ठेवा, यामध्ये स्वच्छ पाणी घाला आणि तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. किमान एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही 3 वेळा, 5 वेळा, 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात.
गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. जो कोणी संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा विधी करतो, गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीच्या वस्तू देतो, त्याचप्रमाणे उपवास करून गणपती बाप्पांची सेवा आराधना केली जाते, त्या घरात कधीच कुठल्याच प्रकारचं संकट त्या व्यक्तीवर येत नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचं दर्शन घेऊन हा उपवास सोडायचा असतो. जर का तुम्ही संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असाल तर तुम्हाला चंद्रोदय झाल्यावरच उपवास सोडायचा आहे, तरच तुम्ही केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होतं. बघा, अशा पद्धतीने गळती पात्र लावून तुम्ही 108 वेळा ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करू शकतात. गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलांकडनं देखील गणपती बाप्पांना अभिषेक घालून घेऊ शकतात. यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. तुम्ही गणपती बाप्पांची पूजा देवघरात देखील करू शकतात किंवा तुम्ही एका वेगळ्या पाटावर किंवा चौरंगावर लाल कलरचं वस्त्र अंथरून त्यावर देखील तुम्ही गणपती बाप्पांची पूजाही करू शकतात. जर का तुम्ही पूजा वेगळी मांडणार असाल तर तुम्हाला अगोदर पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्हाला ठेवायची आहे. जर का तुम्ही तुमच्या देवघरात पूजा करणार असाल तर तुम्ही तुमच्या देवघरात देखील अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करू शकतात. आपण आज देवघरामध्ये पूजा करणार आहोत, तर इथे मी छोटासा पाट ठेवलेला आहे, त्यावर लाल कलरचं छोटंसं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. यावर थोडेसे तांदूळ ठेवून आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर अंगारकी संकष्टी चतुर्थी असल्यामुळे गणपती बाप्पांना आपण त्यांच्या आवडीचे पदार्थ अर्पण करायचे आहे, आवडीच्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे. पहा, गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल 21 दुर्वांची जोडी आवर्जून अर्पण करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. संपूर्ण दिवसभरात तुम्ही केव्हाही मोदकाचा नैवेद्य बनवून दाखवू शकतात. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. दिवसभर उपवास करून झाल्यानंतर रात्री चंद्रोदय झाल्यावर आपल्याला उपवास सोडायचा असतो. त्याच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि घरातील सर्वांना सुखी ठेवा अशी प्रार्थना करायची आहे. जो कोणी अगदी मनापासून संकष्टी चतुर्थीचे व्रत करतो, गणपती बाप्पांची पूजा करतो, त्याच्या आयुष्यातील सर्व संकट गणपती बाप्पा दूर करतात. त्याला कधीच कुठल्याही अडचणी कुठल्याही कधीच अडचणींना सामोरे जावे लागत नाही. यानंतर तुम्ही दिवसभरात तुम्ही सेवा करू शकतात. आता ज्यांना गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नाही किंवा वाचता येत नाही त्यांनी यूट्यूबवर लावून तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घालू शकतात. त्यानंतर आपल्याला धूप दीप लावून घ्यायचा आहे, त्याने गणपती बाप्पांना ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी घराच्या प्रगतीसाठी अनेक उपाय करू शकतो. काही उपायांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. या दिवशी आपण 21 दुर्वांची जोडी आपल्या उजव्या हातात ठेवून आपण एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा गणेश स्तोत्र, त्याचप्रमाणे एक वेळा संकट नाशक स्तोत्र म्हणायचं आहे. 108 वेळा ओम विघ्न हरताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि आपण आपल्या मुलांची इच्छा बोलून गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या आहे किंवा मुलांच्या हातून तुम्ही दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगू शकतात. तुम्ही हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकतात. यामुळे तुमच्या मुलांचे सर्व अडचणी 100% दूर होतात. घरातल्या अडचणी असतील तर त्या देखील दूर होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन देखील गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ शकतात. गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा, त्याचप्रमाणे बुंदीची लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.